नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दहावी मराठी या पाठ्यपुस्तकातील नऊ नंबरची कविता आश्वासक चित्र अभ्यासणार आहोत. या कवितेच्या कवयित्री आहेत नीरजा. या कवितेत लहान मुलांच्या खेळातून आपल्याला कवयित्रीने स्त्री पुरुष समानतेचं चित्र रंगवलेलं दिसेल. स्त्री पुरुष समानता भविष्यात कधीतरी नक्कीच साकार होईल अशी आशा इथे कवयित्रीने व्यक्त केली आहे. कवयित्री नीरजा यांनी स्त्री पुरुष समानतेचं भविष्यातील चित्र इथे रेखाटलेलं आहे. ही कविता स्त्री पुरुष समानतेच्या मूल्यावर आधारित आहे आणि लहान मुलामुलींच्या खेळाच्या माध्यमातून हे चित्र कवयित्रीने इथे उभे केलेले आहे. यात मुलगा आणि मुलगी दोघेही समानतेने वागतील आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल असेल असा विश्वास कवयित्रीने इथे व्यक्त केला आहे. कवितेमध्ये कवयित्री नीरजा यांनी स्त्री पुरुष समानतेचे एक आश्वासक चित्र रेखाटले आहे आणि ते प्रत्यक्षात कधीतरी साकार होईल असा विश्वासही व्यक्त केला आहे. या कवितेत लहान मुले आणि मुली एकत्र खेळताना दिसतात, जे भविष्यात स्त्री पुरुष समानतेचे प्रतीक आहे. मुलगा आणि मुलगी दोघेही एकमेकांना मदत करतात, खेळात एकमेकांच्या सहभागी होतात आणि एकमेकांसोबत आनंदात राहतात, हे इथे कवयित्रीने सांगितलेलं आहे. मुलगा आणि मुलगी दोघंही समान आहेत आणि त्यांना समान संधी मिळायला हवी, हा विचार कवयित्रीने इथे मांडलेला आहे. कवितेतील आश्वासक हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, कारण कवयित्रीने दिलेले चित्र हे केवळ कवी कल्पना नाही, तर कधीतरी प्रत्यक्षात हा विचार येईल असं कवयित्रीला वाटत आहे, नव्हे तर तिला खात्री सुद्धा आहे. कवितेच्या पंक्ती पाहूयात. तापलेल्या उन्हाच्या आडोशाला बसून खेळते आहे एक मुलगी केव्हाची, मी पाहत राहते तिला माझ्या घराच्या झरोक्यातून. दुपारची वेळ आहे, उन्ह तापलेली आहेत आणि तापलेल्या उन्हाच्या आडोशाला बसून एक मुलगी बराच वेळापासून खेळत आहे आणि त्याचवेळी तिला खेळताना कवयित्री तिच्या घराच्या झरोक्यातून पाहत आहे. झरोका म्हणजे खिडकी. आश्वासक या शब्दाचा अर्थ होतो विश्वासार्ह, उत्साहवर्धक, प्रोत्साहक. आडोसा म्हणजे आश्रय. कवयित्रीने या मुलीला खेळताना बराच वेळापासून पाहत आहे आणि तिला ती उन्हाच्या आडोशाला बसूनही सावली शोधून किंवा सावली स्वतःसाठी तयार करून खेळताना दिसत आहे. इथे उन्हाच्या आडोशाला बसून खेळते आहे म्हणजेच प्रतिकूल परिस्थितीवर मात करत ती तिचा खेळ चालू ठेवत आहे. परिस्थितीपुढे ती हतबल होत नाही, तर जिद्दीने त्या परिस्थितीला सामोरे जाताना दिसत आहे.
पुढील काव्यपंक्ती पाहूयात. ती मांडीवर घेते बाहुलीला, एका हातानं थोपटत तिला चढवते आधण भाताचं भातुकलीतल्या अगदी इवल्याशा गॅसवर. या काव्यपंक्तीतील कठीण शब्दांचे अर्थ. आधण म्हणजेच भात शिजवण्यासाठी आधी तापायला ठेवलेलं जे पाणी असतं ते पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये आपण हळुवारपणे तांदूळ सोडत असतो. इवल्याशा म्हणजे चिमुकल्या. गॅसवर म्हणजे गॅसची चूल किंवा तीन दगड मांडून तिने जी काही चूल केली आहे ती. काव्यपंक्तींचा अर्थ पाहूयात. ती छोटीशी मुलगी एकटीच भातुकलीचा खेळ खेळत आहे आणि त्याचवेळी तिने आपल्या मांडीवर बाहुलीला घेतलं आहे. संसार करताना मुलांची जबाबदारी ही आपलीच आहे हे ती इथं आपल्याला दाखवून देत आहे. आणि ते करत असताना तिचा स्वयंपाकही चालू आहे आणि शिवाय मुलीला मांडीवर घेऊन ती एका हातानं तिला थोपटत सुद्धा आहे. ती बाळाला मांडीवर घेती आहे आणि अंगाई गीत गाऊन किंवा थोपटून निजवताना दिसत आहे. आणि हे करत असतानाच ती भात शिजवण्यासाठी आधणाचं पातेलं सुद्धा चिमुकल्याशा म्हणजे छोट्याशा गॅसवर ठेवत आहे. हा संसारच भातुकलीचा आहे, त्यामुळे या संसारातील भांडी सुद्धा अगदी छोटी छोटी आहेत. पुढील काव्यपंक्ती. बाजूला खेळतो आहे मुलगा हातात चेंडू घेऊन, खूप उंच उडवून चेंडू नेमका झेलतो तो हातात. त्याचवेळी मुलगी जेव्हा भातुकलीचा खेळ खेळते आहे त्याचवेळी एक मुलगा शेजारीच एक हातात चेंडू घेऊन खेळ खेळत आहे. तो हातात चेंडू घेऊन उंच उडवतो आणि पुन्हा बरोबर हातात तो कॅच घेतो. त्याचा कॅच कॅच खेळणं हा खेळ चालू आहे. पुढील काव्यपंक्ती. मुलगी पाहत राहते कौतुकानं त्याच्याकडं, अचानक बाजूला ठेवून बाहुलीला ती जवळ जाते त्याच्या. मुलगा दाखवतो तिला आपलं कसब पुन्हा एकदा. शब्दांचे अर्थ पहा. कसब म्हणजे कौशल्य, निपुणता. भातुकली या शब्दाचा अर्थ होतो लुटुपुटीचा खेळ किंवा खोटा खोटा संसार. मुलगा कॅच कॅच खेळत आहे आणि चेंडू उंच फेकलेला पुन्हा अगदी नेमका तो हातात झेलत आहे हे मुलगी कौतुकाने पाहत राहते. तिला खूप आश्चर्यही वाटतं की या मुलाच्या हातातच नेमका वर फेकलेला चेंडू कसा काय बरं येतो आहे. मग ती तिच्या बाहुलीला अचानक बाजूला ठेवते आणि त्या मुलाच्या जवळ जाते. मुलगा कौतुकाने फुशारून जातो. तो पुन्हा पुन्हा तिला आपलं कसब, आपलं कौशल्य दाखवतो. तो पुन्हा पुन्हा चेंडूवर फेकतो आणि पुन्हा पुन्हा नेमका हातामध्ये कॅच झेलतो. हे पाहून त्या मुलीला त्या खेळाचं, त्या मुलाचं खूप कौतुकही वाटतं आणि आश्चर्यही वाटतं. पुढील काव्यपंक्ती. मुलगी चेंडू मागते त्याच्याकडे, तेव्हा तो हसून म्हणतो, तू भाजी बनव छानपैकी पाल्याची. ती म्हणते, मी दोन्ही करू शकते एकाच वेळी, तू करशील?
मुलीला त्या खेळाचं आश्चर्य वाटतं, कौतुकही वाटतं आणि मग मुलगी त्याला म्हणते की मला देशील का चेंडू खेळायला? त्यावर तो हसून तिला म्हणतो, तू भाजी बनव छानपैकी पाल्याची, छानपैकी पाल्याची भाजी बनव म्हणजे स्वयंपाक कर. त्यावर ती म्हणते, मी दोन्ही करू शकते एकाच वेळी, तू करशील? त्यावेळी ती मुलगी त्याला सडेतोडपणे आणि अतिशय आत्मविश्वासाने उत्तर देते की मी स्वयंपाकही करू शकते, भाजीही करू शकते आणि तुझ्यासारखा चेंडूही खेळू शकते. मला या दोन्ही गोष्टी एकाच वेळी करायला जमतील, तशा तुला जमतील का? हा प्रश्न ती त्याला विचारते. तिने तसा प्रश्न विचारल्यानंतर त्यालाही वाटतं की हिला हे जमणार नाही, त्यामुळे चेंडू तिच्या हातात आपण देऊन टाकूयात आणि तो तिला चेंडू देऊन टाकतो. उंच उडवलेला चेंडू आभाळाला शिवून नेमका येऊन पडतो तिच्या ओंजळीत. मुलगा पाहत राहतो आश्चर्यचकित. तशी हसून म्हणते ती, आता तू. मांडी घालून मुलगा बसतो गॅस समोर. दोन्ही हातांनी थोपटत झोपवतो बाहुलीला प्रथम, मग शोधतो पातेलं भाजीसाठी. मुलगी आकाशात चेंडू उंच उडवते आणि तो आकाशात जातो वर, आकाशाला जणू काही स्पर्श करतो आणि पुन्हा अगदी नेमकेपणाने तिच्या ओंजळीत येऊन पडतो. ती हा खेळ पहिल्यांदा खेळत असतानाही हा चेंडू ती व्यवस्थित झेलते, जसं काही यापूर्वी तिने हा खेळ अनेकदा खेळलेला आहे. तिला असं खेळताना पाहून मुलाला आश्चर्य वाटतं की अरे हिला कसं काय बरं जमलं, ही तर याआधी हा खेळ खेळली सुद्धा नाही, तरी सुद्धा तिने अगदी व्यवस्थितरित्या चेंडू झेललेला आहे. त्यामुळे तो तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागतो. आपल्यासारखाच तिनेही चेंडू झेलला आहे हे पाहून तो चकित होतो. यावेळी मुलगी त्याला म्हणते, आता तू, म्हणजे मी जसा कॅच घेतला, चेंडू वर फेकला, कॅच घेतला, त्याचबरोबर भाजी बनवली, बाहुलीला सांभाळलं, आता तू कॅचही घे, स्वयंपाकघरही सांभाळ, बाळही सांभाळ, बघ बरं तुला जमतंय का? त्यावेळी मुलगा मांडी घालून बसतो गॅस समोर आणि त्यावेळी तो आधी मुलीला थोपटून झोपवायला लागतो आणि मग शोधतो पातेलं भाजीसाठी. मुलांनो, मुलीने मात्र काय केलं होतं, एका हाताने बाहुलीला झोपवतीये तर दुसऱ्या हाताने तिचा स्वयंपाक चालू आहे. एकाच वेळी दोन कामं ती अगदी सहजरित्या चांगल्या प्रकारे पूर्ण करत आहे. मात्र मुलाची ही पहिलीच वेळ असल्यामुळे मुलगा आधी बाहुलीला थोपटवतोय, झोपवतोय आणि मग स्वयंपाकासाठी पातेलं शोधतोय, कारण त्याची ही पहिली वेळ आहे. मुलांनो, भारतीय संस्कृतीमध्ये कधी मुलांना कामच करू दिलेले नाहीत.
घरातील प्रत्येक काम जसं की स्वयंपाक, कपडे, भांडी, झाडलोट, फरशी, मुलं सांभाळणं, भाजीपाला आणणं, केरफरशी करणं, सगळी कामं जशी काही स्त्रीचीच आहे ही एक प्रथा पडलेली आहे किंवा परंपरागत ते चालत आलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही मुलाला घरात कामही लावलं जात नाही आणि ते काम माझंही आहे असं त्याला कधी चुकून वाटतही नाही. त्यामुळे मुलांना या कामाचं मॅनेजमेंट जमत नाही. पण जर मुलांनाही सवय लावली, प्रत्येक कामामध्ये प्रत्येक आईने मुलांचाही सहभाग घेतला तर निश्चितच मुलांनाही कामं जमणार आहेत. आपण जेवढं खातो किंवा जे खातो ते ताट धुता आलं पाहिजे, तेवढं अन्न शिजवता आलं पाहिजे, आपले कपडे धुता आले पाहिजेत, घरही झाडता आली पाहिजेत. ही कामं जर प्रत्येक आईने मुलाला शिकवली तर मुलामध्ये सुद्धा ही कामं करायची असतात हे रुजेल. कवयित्री म्हणत आहेत, हळूहळू शिकेल तोही आपलं कसब दाखवतानाच घर सांभाळणं, तापलेल्या उन्हाच्या आडोशाला बसून. कवयित्रीला आशा आहे की आज मुलगा कामाची ही सुरुवात करत आहे, हळूहळू त्याला घरातील कामही जमू लागतील आणि तोही प्रतिकूल परिस्थितीमध्ये घर सांभाळणं आणि त्याचबरोबर बाहेरची कामं करणं या दोन्ही गोष्टी करू शकेल आनंदाने आणि कौशल्याने. पण तोपर्यंत आपल्याला त्याच्यावर विश्वास ठेवायला हवा. हे एक आश्वासक चित्र तिच्या ध्यानात येत आहे की हे जमणार आहे त्यालाही. आपल्या संस्कृतीनुसार मुलांना कुठली कामच दिली जात नाहीत. ती जेव्हा तो कामं करायला सुरुवात करेल तेव्हा त्यालाही हे जमायला लागेल. तोपर्यंत आपण त्याच्यावर विश्वास ठेवणं आवश्यक आहे. माझ्या घराच्या झरोक्यातून दिसत आहे एक आश्वासक चित्र उद्याच्या जगाचं, जिथं खेळले जातील सारेच खेळ एकत्र. भातुकलीतून प्रवेशताना वास्तवात हातात हात असेल दोघांचाही, ज्यावर सहज विसावेल बाहुली आणि चेंडू दोघंही जोडीनं. पहा मुलांनो, इथे आपल्याला कवयित्री काय म्हणत आहे तर वास्तवात, वास्तवात म्हणजे प्रत्यक्षात, विसावेल म्हणजे विश्रांती घेईल, जोडीनं म्हणजे सोबतीनं. कवयित्री म्हणत आहे की तो हळूहळू शिकणार आहे आणि शिकल्यानंतर त्यालाही ही कामं करायची आहेत. हे मला चित्र माझ्या झरोक्यातून दिसत आहे. मात्र त्यासाठी उद्या येणं आवश्यक आहे. उद्या ही परिस्थिती बदलताना दिसेल. मुलगा आणि मुलगी दोघंही एकमेकांच्या हातात हात घालून, खांद्याला खांदा लावून, दोघंही एकमेकांच्या सहकार्याने भातुकलीतून जेव्हा खऱ्या संसारात प्रवेश करतील तेव्हा ती दोघं मिळून सगळी कामं करतील. मुलालाही समजेल दोन्ही कामं जशी तिची आहेत तशी माझी सुद्धा आहेत.
स्त्री शिकली, प्रगती झाली, स्त्री घराबाहेर पडली, मात्र घरातील जबाबदारी तिची चुकलेली नाही. ती घर आणि बाहेरची कामं ही दोन्ही अगदी चांगल्या प्रकारे सांभाळत आहे. या कामामध्ये जर पुरुषाने तिला मदत केली तर निश्चितच ती सुद्धा खूप पुढे जाईल आणि ती पुढे जाण्यासाठी तो सुद्धा तितक्याच आवडीने तिला मदत करेल. फक्त यासाठी काही कालावधी जावा लागेल. या कालावधीनंतर पुरुषांमध्ये हा बदल झालेला आपल्याला दिसेल. अतिशय सुंदर जग कवयित्रीने खिडकीच्या झरोक्यातून पाहिलेलं आहे आणि निश्चितच ते वास्तवात येईल ही मलाही आशा वाटते. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या इयत्तेचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.